पण खून, तुम्ही दोन लोकांमध्ये निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. जनतेचं काही देणं नाहीये. जनतेच्या सेवेसाठी भाजप कधीच तत्पर नव्हतं, पण फक्त सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं. खून करून, रक्ताचं राजकारण करून. हा खरा चेहरा आहे, हा एक्सपोज झाला पाहिजे. जनतेचं काही घेणं देणं नाहीये. अहो, सिंहाचा वाटा असतो असे आदरणीय यलगुलवार सर, आदरणीय अजय दासरीजी, आदरणीय अस्मिताताई गायकवाडजी, आदरणीय महेश दानेकरजी, आदरणीय इंगळेजी मेंढरगीकरजी, आदरणीय श्रीमती आदम, आदरणीय भारतदादा, आदरणीय गारमपुरीजी, निंबर्गी सर, आदरणीय उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित माझ्या महाविकास आघाडीचे सर्व लढाऊ इच्छुक उमेदवार, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, सीपीआयएम, मनसे, उपस्थित सर्वच सर्व पक्षांवर भाजप सोडून प्रेम करणारे सर्व माझे कार्यकर्ते, लोकशाहीची ज्वाला ज्वलंत ठेवण्यासाठी रात्रंदिवस एक करणारे उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि भाजपचा खरा चेहरा एक्सपोज करणारे सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनी, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्हाला माहिती आहे की प्रचंड दबावाच्या वातावरणात तुम्हाला जगावं लागतंय, सर्व्हाइव्ह करावं लागतंय, पण तुमच्या पण हिश्श्याची लढाई आम्ही लढत आहोत. फक्त पंधरा पंधरा वीस दिवस साथ द्या. कितीही दबाव असला तरी आम्ही ही लढाई लढतो ह्याची जाणीव ठेवून आम्हाला पण तेवढीच स्पेस द्या देत द्या जेवढी तुम्ही भाजपला देता. मी जास्त वेळ घेत नाही. सर्व उमेदवारांना प्रचाराला जायचे, संध्याकाळची वेळ आहे, सगळे घरी येतात. होम टू होम वर आपण भर देतोय. मी एवढं सांगू इच्छित आहे की रात्र वैराची आहे आणि आपल्याला सगळ्यांना ही सुरुवात आपण चांगली केली आहे आणि जेव्हा सुरुवात चांगली होते तेव्हा पन्नास टक्के सत्तर टक्के लढाई तिथे जिंकली जाते. ही लढाई ही लढाई आजची आणि उद्याची लढाई नाही आहे. ही लढाई सोलापूरच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. ही लढाई देशाच्या आबरूची लढाई आहे, महाराष्ट्राच्या आबरूची लढाई आहे. ही लढाई इंडियाची लढाई आहे. मी आता धैर्यशील दादांना सांगत होते की महाविकास आघाडी लढतोय, पण हा इंडिया अलायन्सच झाला तसं बघितलं तर. आणि ही देशाची लढाई आहे, कारण का स्वातंत्र्याची लढाई जेव्हा लढलो तेव्हा आपण कोणीही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकलो नाही. ते आपल्या नशिबात.
नव्हता, आपला जन्म त्यावेळेस झाला नव्हता. ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे जी आपण लढत आहोत. हे फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आपण लढत नाही आहोत, लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकतंत्राला मजबूत बनवण्यासाठी, गोरगरिबांना आवाज देण्यासाठी, बेरोजगारी दूर करण्यासाठी, महागाई कमी करण्यासाठी आपण ही लढाई लढत आहोत. प्रशासनावर प्रचंड दबाव, अठ्ठेचाळीस तास झाले पण अजूनही उमेदवारांची यादी डिक्लेअर झाली नाही. मी रिटर्निंग ऑफिसर जे कमिशनर आहेत त्यांना फोन केला, नाही आमचे अधिकारी नवीन आहेत, असं आहे, पहिल्यांदाच ही काय निवडणूक आपण पहिल्यांदा लढतोय का? अनेक निवडणुका, हा कदाचित निवडणूक लढायची सवय झाली नसेल, कारण का नऊ वर्षात तुम्ही निवडणूकच घेतली नाही. अघोषित आणीबाणीच्या विरोधात ही आपली लढाई आहे. ही जाणीव ठेवून आपण ही लढाई लढतोय. प्रशासनावर प्रचंड दबाव, प्रचंड दबाव. आपण बघितलं एबी फॉर्म, एबी फॉर्म काय, कोणताही फॉर्म, कोणतेही कागदपत्र, एक चिठ्ठी सुद्धा तुम्ही तीन वाजल्यानंतर देऊ शकत नाही. आणि आपण त्याचा विरोध केला, पण आपला विरोध वारंवार फेटाळला. आणि काल कोणीतरी म्हणाला सगळं अघोषितच करून टाका ना, सगळं अनडिक्लेअर्ड करा. बरं, अनडिक्लेअर्डच्या मागे पण मला कळत नाही, नोटा नाही आहे का? नोटाचं काय झालं? इलेक्शन तुम्ही घ्यायलाच पाहिजे. एकावन्न टक्के जर नोटाला पडले तर कसा काय तुमचा कॅन्डिडेट निवडून येतो? कसं काय तुम्ही तिकडे अघोषित अनअपोज डिक्लेअर करता मला सांगा. त्याच्यासाठी पण आम्ही रिट पिटिशन टाकलंय कोर्टामध्ये. काय चाललंय काय? हा हा मुद्दा पत्रकारांनी उचलून धरला पाहिजे. कसं काय तुम्ही अनअपोज करता? नोटाचं कारण काय? मग मग नोटाचा उपयोग काय? आणि इलेक्शन त्या ठिकाणी झाले पाहिजे, पण सगळंच काय अघोषित आहे, अघोषित आणीबाणी चालू आहे आणि त्याच्या विरोधात आपण ही लढाई लढतोय. आज नऊ वर्ष सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक नाही, जीबी झाला नाही, म्हणून मनमानी कारभार आहे. तिकडे नियंत्रण ठेवायला कोणी नाही आहे. मुद्दामून केलंय कारण का त्यांना टेंडर उचलायचे होते. जेव्हा जनरल बोर्ड असतो, जेव्हा नगरसेवक असतो, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू दे, जेव्हा महापौर असतो तेव्हा वॉच राहतो, तेव्हा जनरल बोर्ड होतो. आता काही न करता फक्त पैसे कमवण्यासाठी इलेक्शन लढण्यासाठी त्यांनी नऊ वर्ष इलेक्शन घेतले नव्हते. हा खरा त्याच्या मागचं रहस्य आहे. आणि आता तर कहर, पैसा मी समजू शकते, ईडी मी समजू शकते, चला ईव्हीएम, पण खून, तुम्ही दोन लोकांमध्ये निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं, आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. जनतेचं काही देणं नाहीये. जनतेच्या सेवेसाठी भाजप कधीच तत्पर नव्हतं, पण फक्त सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं. खून करून, रक्ताचं राजकारण करून.
हा खरा चेहरा आहे, हा एक्सपोज झाला पाहिजे. जनतेचं काही घेणं देणं नाहीये.